नांदगावपेठेत लव्ह जिहादचा आरोप, गावात उसळलेला संताप आणि कथित प्रियकर पोलिसांच्या जाळ्यात. दोन दिवसांपासून पेटलेले वातावरण आता शांत झाले आहे. डीसीपी गणेश शिंदे यांनी स्वतः हस्तक्षेप करत या प्रकरणाची तात्काळ दखल घेतली आहे. तर महिलेची वैद्यकीय तपासणी, आरोपीचा ताबा आणि पोलीस ठाण्यातील तणाव या सगळ्यांची संपूर्ण माहिती आम्ही देणार आहोत. बघूया या प्रकरणाचा सविस्तर आढावा. नांदगावपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका विवाहित महिलेच्या बेपत्ता होण्याच्या प्रकरणानंतर निर्माण झालेल्या तणावाने दोन दिवसांनी उग्र रूप धारण केले. महिलेच्या पतीने सात नोव्हेंबर रोजी तक्रार दाखल करत पत्नीला प्रेमसंबंधाचा बहाणा करून पळवून नेल्याचा आरोप केल्यानंतर गावात संताप उसळला. पाच वर्षाचा मुलगा आणि तीन वर्षाची मुलगी ही दोन लहान मुले मागे ठेवून महिला अचानक गायब झाल्याने कुटुंब कोलमडून गेलेत. पोलिसांनी सुरुवातीला ठोस कारवाई केली नाही असा आरोप कुटुंबियांसह गावकऱ्यांनी केला. याच निष्क्रियतेचा विरोध म्हणून स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात भेट देत अधिकारी वर्गाला जाब विचारला आणि तात्काळ कारवाईची मागणी केली. या प्रकरणाला लव्ह जिहादचा रंग दिल्यानंतर वातावरण आणखीच ताणले गेले. दरम्यान डीसीपी गणेश शिंदे यांनी तातडीने हस्तक्षेप करत नातेवाईक, गावकरी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी नांदगावपेठ पोलिसांना तात्काळ ॲक्शन घेण्याचे आदेश दिलेत.
काही गोष्टी अशा आढळून आल्या की तो जो पोरगा होता, जो मुस्लिम समुदायाचा पोरगा, तो आधी इथं राहायचा आणि त्याच्याच माध्यमातून दुसऱ्या पोराला सुद्धा ते तर त्यानं कॉन्टॅक्ट करून दिलेला आहे. तर काही काळ तो पोरगा घरी येणं जाणं आणि फूस लावणं, त्या पोरीला काही धागे दोरे अशा प्रकारच्या काही गोष्टी सुद्धा त्यानं केलेल्या आहेत.
बस झालं.
तर त्याच्यामुळे ते प्रकरण मार्गी मोठ्या प्रमाणात लागायला पाहिजे होतं.
ठीक आहे, आम्ही.
आणि आम्ही सुद्धा काल रात्री जाऊन आलो, म्हणजे आमचे पोरं जाऊन आले.
यानंतर सोमवारी पोलिसांनी संबंधित महिलेचा कथित प्रियकर शोधून काढत ताब्यात घेतले आणि त्याला पोलीस ठाण्यात आणले. मात्र त्यावेळी पोलीस स्टेशनच्या परिसरात मोठी गर्दी जमली. संतप्त ग्रामस्थांनी कठोर कारवाईची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली, ज्यामुळे वातावरण तणावपूर्वक बनले. पोलीस प्रशासनाने तातडीने क्यूआरटी कमांडो, दामिनी पथक आणि स्थानिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला. महिलेलाही चौकशीसाठी व वैद्यकीय तपासणीसाठी कठोर बंदोबस्तात जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयाचा चॅनल गेट बंद ठेवण्यात आला, तर तपासणी दरम्यानही सुरक्षा दुप्पट वाढवण्यात आली. सध्या पोलिसांकडून दोन्हीकडून सखोल चौकशी सुरू असून प्रकरणाचे खरे स्वरूप तपासानंतर स्पष्ट होणार आहे. वाढत्या तणावामुळे परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात आहे. सोशल मीडियावरही अफवा रोखण्यासाठी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.